मारकडवाडीनंतर सातारा जिल्ह्यातील कोळेवाडी गावानंही केली बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी. कोळेवाडीचा ईव्हीएमवर विश्वास नाही, बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची ग्रामस्थांची मागणी. ग्रामसभेत घेतला ठराव, आगामी सर्व निवडणुकीत बॅलेट पेपर पद्धतीची मागणी. ईव्हीएम मुळे मतदानात संशय कल्लोळाचं वातावरण, संशय विरहित मतदान निकोप लोकशाहीसाठी आवश्यक. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. इलेक्ट्रिकल व्होटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम मशीनवर होणारे मतदान संशयास्पद होत आहे असं आमचं मत आहे. त्यावर आमचा विश्वास नाही. त्यामुळे आगामी सर्व निवडणुकीत ईव्हीएम नव्हे तर बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी कोळेवाडी ग्रामस्थांनी केली आहे. तसा ठराव ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेनं घेतला आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा. कोळेवाडी ग्रामस्थांनी ग्रामसभेत घेतलेल्या ठरावाची प्रत प्रसिद्धीसाठी देताना सांगितलं की भारतात संसदीय लोकशाही आहे आणि लोकशाहीत निवडणूक आणि मतदान प्रक्रिया ही संविधानिक प्रक्रिया आहे. यापूर्वी मतपत्रिकेवर मतदान घेतलं जात होतं, त्यावेळी आत्ताच्या सारखा मतदान संशय कल्लोळ कधीच झाला नाही. सध्याचं मतदान निकाल आणि त्यावर संशयास्पद मतमतांतर अशा अनेक बाबी संशयाच्या घेऱ्यात अडकल्याचं दिसतंय. हे लोकशाहीला मारक आहे. गेल्या काही वर्षांपासून ईव्हीएम वर मतदान प्रक्रिया सुरू आहे, मात्र अलीकडंच काहीतरी बिनसलंय आणि देशभरात ईव्हीएम वर मतदान प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात का सापडली आहे असाही प्रश्न आहे. यासाठी खुल्या मनानं आणि संशय विरहित मतदान निकोप लोकशाहीसाठी आवश्यक आहे. सर्वांना मतपत्रिकेवर मतदान या प्रक्रियेवर विश्वास आहे, म्हणून भविष्यात जरी वेळखाऊ प्रक्रिया असली तरीही पूर्वीप्रमाणेच मतपत्रिकेद्वारे निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी मागणी या ठरावाद्वारे आम्ही केली असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. ईव्हीएम मशीनवर आम्हीही मतदान केलं आहे, पण झालेल्या मतदानात कुछ तो गडबड है असं आमचं ठाम मत आहे. त्यामुळे आमचा ईव्हीएम वरील मतदान पद्धतीवर विश्वास नाही. बॅलेट पेपरवरच मतदान घ्यावं ही आमची मागणी आहे, असंही कोळेवाडी गावचे माजी सरपंच वसंत भोसले यांनी Lokvruttaशी बोलताना सांगितलं.
काय सांगाल, ईव्हीएम वरती जर मतदान अ, राबवण्यास शासनानं जर तुम्हाला परवानगी दिली नाही तर तुमची भूमिका काय राहील?
आम्ही त्या निवडणुकावरच बहिष्कार टाकू.
आणि होते
बॅलेट पेपरवरच व्हाव्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला तुम्हाला अडचण आहे याचं काय काय कारण नाही. काय तुमचा बॅलेटवर विश्वास नाही का?
ओके.
असं तोपर्यंत यांच्या काय सांगाल, तुमच्या कोळेवाडी गावाकडनं ईव्हीएम विरोधात ठराव करण्यात आले?
आता या ठिकाणी कोळेवाडी ग्रामस्थांनी जो ठराव केलेला आहे तो कशा का केलेला आहे की बाबा त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं, कारण ह्या मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही. कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्याच्यावर शिक्का बरोबर त्यांचा माहीत आहे की आपण मतदान ह्याला गेलो. परंतु ह्याच्यामध्ये ई व्ही एम मशीनमध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की नाही हे ना शंकास्पद वाटते. म्हणजे सर्वसामान्य ग्रामस्थांना किंवा अशिक्षित लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटतं की बाबा आमचं बट बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही. तर बॅलेट पेपरवर कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपलं मतदान हे अमक्याच माणसाला आपण शंभर टक्के केलेलं आहे याला खात्री होती. त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढे बॅलेट पेपर शासनानं आपलं काय करावं की सर्वांचं मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून पुढचे मतदान घ्यावी अशी सर्वांची इच्छा आहे. आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केलेला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे.
काय सांगाल, पहिल्यांदा तुम्ही ठराव केलेला आहे ईव्हीएम हटावचा?
हा, कोळेवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या अ, सातारा जिल्ह्यामध्ये कोळेवाडी गावामध्ये आम्ही अ, ग्रामपंचायतीच्या वतीने एक ठराव घेतलेला आहे की ई व्ही एमवरती आम्हाला मतदान नको, आम्हाला बॅलेट पेपरवरतीच मतदान हवं आहे. का तर याचं कारण असं आहे की इलेक्ट्रॉनिक्सवरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे. मग सरकार का घाबरते की त्यांनी अ, फक्त फक्त बॅलेट पेपरवरती पण मतदान घेतलं पाहिजे आणि कोळेवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे, नाहीतर कोण मतदान करणार नाही.
पाहत रहा lokvrutta.